नमस्कार, मी शुभांगी कांबळे, मांजरी बुद्रुक येथून बोलते. मला 3 महिन्यापूर्वी युनिकेअर येथील विद्यार्थी सर्वेसाठी आले होते. त्यांनी मला हा काढा, नारी ओजस म्हणून हा काढा आहे, तो दिला. कारण मला पिरियड्सचा त्रास होत होता खूप, ब्लिडिंग होत होतं जास्त, बाहेर डिस्चार्ज होत होते आणि थकवा पण जाणवत होता मला. आता हे 3 महिने झालं मी घेते, तर मला खूप फरक पडला आहे. तो सगळा त्रास माझा आता कमी झाला आहे. त्याच्यानंतर एक्सपर्ट आले चेकिंगसाठी, तेव्हा त्यांनी माझे नाडी परीक्षणचं चेकिंग केलं. त्याच्यानंतर त्यांनी मला हे ग्रीन ग्रीन ओजस म्हणून हे वातविकारावरती आहे. कारण मला वाताचा पण त्रास होत होता, पायात गोळे वगैरे आल्यासारखं, परत डोळ्यांची आग होत होती, केस गळतीचा त्रास होत होता, तोंडावरती काळे डाग वगैरे आले होते. पण एक महिना झालं हे औषध मी चालू ठेवले, टॅबलेट्स खाते मी दोन वेळेला. पण आता ह्याच्यातून मला जवळजवळ 60% तरी फरक पडलेला आहे एका महिन्यामध्ये ह्या गोळ्यांचा.